सर्वांना जय शिवा. शिवा संघटनेच्या 30व्या राज्यव्यापी मेळाव्याचे अध्यक्ष सन्माननीय वंदनीय गुरुवर्य शिवानंद शिवाचार्य तमलूरकर महाराज, या ठिकाणी उपस्थित असलेली सर्व गुरुवर्य मंडळी आणि ज्यांच्या उपस्थितीत किंवा उद्घाटन ज्या मेळाव्याचे जे होते ते आपले सर्वांचे लाडके नेते प्राध्यापक धर्मात्मा प्राध्यापक मनोहर धोंडे सर, या ठिकाणी उपस्थित असलेला हा प्रचंड जनसागर, माझ्या लाख मोलाच्या शिवा मावळ्यांनो आणि मायबहिणींनो, मित्रांनो, वेळ फार कमी दिलेला आहे, कार्यक्रमही उशिरा सुरू झालेला आहे, आम्ही त्या अडचणी समजू शकतो, परंतु मी शिवा संघटना सोडून आज तुमच्या पुढे संवाद साधणार आहे. आता ज्यांना आपण श्रद्धांजली दिली ते आमच्या भगिनी, माझी लेक, माझी माय, माझी काय सगळंच काही होतं, त्या कैलासवासी वैशालीताई धोंडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक ग्रंथाचं प्रकाशन होणार आहे. त्याचं कारण असं आहे बेटा मित्रांनो, आपण अनेकदा वाचतो, ऐकतो आणि लोकांनाही सांगतो की प्रत्येक पुरुषाच्या मागे, महापुरुषाच्या मागे एक स्त्री असते. बस एवढंच गाल तिला काय मधाचं चाटण देऊन आपण त्या स्त्रीने काय त्याग केला, त्या महापुरुषाला उभं करत असताना त्या स्त्रीला काय यातनांना भोगाव्या लागल्या, कोणत्या प्रश्नांना आणि समस्यांना त्या माऊलीने जाऊन समोर जाऊन या महापुरुषाला मोठं केलं, ते विसरून जात असतो. असं होऊ नये, हा अन्याय माझ्या वैशालीताईवर होऊ नये किंवा जे काही समाज सुधारक होऊन गेले त्यांच्या धर्मपत्नींवर तो अन्याय होऊ नये म्हणून एक संकल्पना आली आणि त्या संकल्पनेतून प्रेरित होऊन शिवा संघटनेच्या सर्व पदाधिकारी मंडळाची नांदेडला नुकतीच एक संपादक मंडळ झाला आणि त्यांची बैठक झाली. खरं म्हणजे वैशालीताईंचं काम इतकं मोठं आहे, त्या जरी पडद्याच्या आड असल्या तरी या ठिकाणी बसलेला प्रत्येक मावळा याला जोडण्याचं काम, त्याचं सुखदुःख सांभाळण्याचं काम, हा धोंडे सरांनी उभा केलेला संसार सांभाळण्याचं काम त्या माऊलीने केलेलं आहे. तिचं नाव वैशालीताई धोंडे आहे. आणि म्हणून वैशालीताईंचा जर नसत्या तर मला वाटत नाही शिवा संघटना इतक्या मोठ्या प्रमाणावर समोर गेलेली असती. धोंडे सरांना ताकद देण्याचं काम, धोंडे सरांना ऊर्जा देण्याचं काम, या शिवा संघटनेच्या प्रत्येक कार्यात वैशालीताईचं चैतन्य आहे, चेतना आहे, तिची ऊर्जा आहे. आणि हे चैतन्य ऊर्जा हे विफल होऊ नये म्हणून ती तुमची जबाबदारी आहे. ही स्मृती ग्रंथ हा जो होत आहे वैशालीताई यांच्या नावाने, हा प्रकाशित होणारा जो स्मृती ग्रंथ आहे हा इतरांना प्रेरणादायी ठरला पाहिजे. केवळ वीरशैव लिंगायत म्हणून त्यांनी कधी बघितलं नाही, तर बहुजनांच्या माऊली होऊन त्यांनी बहुजनांचे अनेक लोक आहेत. नांदेडचं असेल, सरांचं व्यक्तिमत्व हे असं आहे की सर्वांना घेऊन चालणारे लोक आहेत. आज या ठिकाणी ज्यांचा गौरव होत आहे त्यात मुस्लिम समाज बांधव आहे. समाजाच्या रेखा तोडून, बॉर्डर तोडून, सीमा तोडून काम करणारा हा नेता आहे. आणि म्हणून मित्रांनो, या ठिकाणी मी मन्मथ माऊलींच्या साक्षीने तुम्हाला सांगतो, कारण वैशालीताई या मन्मथ माऊलींच्या परमभक्त होत्या. हा पहिला मेळावा असेल ज्याला वैशालीताई उपस्थित राहू शकल्या नाही शारीरिक रूपाने, परंतु मला खात्री आहे वैशालीताई या तुमच्या आमच्या या सर्व चैतन्यामध्ये वैशालीताई जरूर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या मेळाव्याला त्या बघत आहेत. मित्रांनो, स्मृती ग्रंथासंदर्भात मी सूचना करणार आहे. वैशालीताईंच्या स्मृती प्रित्यर्थ कैलासवासी सौ वैशालीताई मनोहरराव धोंडे असा स्मृतिग्रंथ, एक चांगला सुबकसा स्मृतिग्रंथ होणार आहे. अनेकांचे हातभार त्यात मिळालेले आहेत. त्याच्यात मंत्र्यांचे संदेश असतील, सामाजिक काम करणाऱ्या विद्वानांची मतं असतील, वैशालीताईंच्यावर लिहिणाऱ्या नातेवाईकांची, आप्तसखांची असतील, परंतु या ग्रंथाला पूर्णत्व तेव्हाच मिळू शकतं. धोंडे सरांनी हे मला समजून सांगितलं, अभयजी, जर म्हणजे तुमच्यासारख्या सामान्य असलेले जे आपण समजतो त्या कार्यकर्त्यांची तळमळ धोंडे सरांच्या रूपानं वैशालीताईंनी त्या दिवशी व्यक्त केली की माझा जर स्मृतिग्रंथ प्रकाशित होत असेल आणि माझ्या स्मृतिग्रंथात माझ्या हा बसलेला जो सामान्य कार्यकर्ता आहे त्याची मतं आणि भावना जर येत नसतील तर त्या स्मृतिग्रंथाला काही किंमत राहणार नाही. आणि म्हणून शिवा संघटनेच्या वतीने प्रकाशित होणारा, शिवा प्रकाशनच्या वतीने जो स्मृतिग्रंथ वैशालीताईंच्या नावाने आपण प्रकाशित करत आहोत, त्याच्यामध्ये तुम्हा सर्वांचे लेख असले पाहिजे. तुम्हाला ज्या भाषेमध्ये समजतं, काही लेख लिहायसाठी साहित्यिक असलं पाहिजे असं नाही. महात्मा बसवेश्वरांच्याच अनुभव मंटपात लोक, सामान्य लोकांनी त्या ठिकाणी समाजाला दिशा देण्याचं काम केलं, शरण शरणी झाल्या. त्याच्यासाठी काही साहित्यिक व्हायची गरज नाही. तुम्हाला ज्या भाषेत येतील त्या भाषेमध्ये तुमच्या भावना वैशालीताईच्या प्रती व्यक्त व्हा. वैशालीताईंनी तुम्हा आम्हाला चालतं बोलतं केलं. आता वैशालीताई मन्मथ स्वामींच्या साक्षीने म्हणते आहे, लिहिते व्हा, लिहा. तुम्हाला जी काही येते, ऱ्हस्व दीर्घ आणि काय या महत्वाचं नाही. तुम्ही जे लिहाल त्याच्यात काना मात्राचाही फरक न करता, कारण त्या तुमच्या भावना आहेत, त्या भावनांमध्ये व्याकरण न घुसडता, काना मात्रा ऱ्हस्व दीर्घ न तपासता, त्या भावना आहेत त्या जशाच्या तशा छापण्याची जबाबदारी या संपादक मंडळाने स्वीकारली आहे. आणि म्हणून मला लिहिता येत नाही, मला कसं करू, मी काही साहित्यिक नाही, ही अडचण पुढे करू नका. वैशालीताईंच्या आणि त्यांच्या जी भावना आहे ते समजून घ्या. तुम्ही लिहितं केल्याशिवाय या ग्रंथाला पूर्वत्व येणार नाही. म्हणून मित्रांनो, लिहिते व्हा आणि वैशालीताईंचे जे काही आठवणी तुमच्या संदर्भात तुमच्याजवळ असतील, तुमच्याजवळ ज्या काही त्यांचे प्रसंग संबंध भेटी झाल्या असतील, ते लिहा आणि व्यक्त व्हा. दुसरी नम्र सूचना अशी आहे की वैशालीताईंचे फोटो जर तुमच्याकडे उपलब्ध असतील, अनेकांच्या कधी लग्न समारंभांमधले असतील, कधी कुठल्या धार्मिक विधीमधले असतील, ते फोटो सुद्धा आपण आठवणीने शिवा संघटनेचा महाराष्ट्राचे अध्यक्ष जे आहेत मनीषजी पंदाडे, हे आता सर्वांना माहिती आहे, व्हॉट्सअपवर ते असतात. आणि त्या मनीषजी पंदाडेंकडे तुमच्याजवळ ज्या आठवणी आहेत, लेख असतील, भावना असतील आणि त्यांच्या ज्या आठवणी आहेत फोटो च्या माध्यमातून, त्या तुम्ही अवतार वेळ फार कमी आहे. हा स्मृतिग्रंथ आपल्याला अतिशय कमी दिवसामध्ये, त्याचा कटआउट डेट आहे 31 डिसेंबरला, हे सगळं प्रकाशित होणार आहे. असं समजू नका तुम्हाला 31 डिसेंबर खूप वेळ आहे. तुम्हाला 15 नोव्हेंबरच्या आतमध्ये, या 10 दिवसाच्या आतमध्ये या सर्व उठाठेवी करायच्या आहेत. फार काही आपल्याला त्रास देत नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी वैशालीताईंच्या स्मृतीला नमन करून माझं मनोगत याच ठिकाणी थांबतो. आणि जे उद्गार, जे सूचना केलेली आहे ती वैशालीताईंची सूचना आपण पाळाल अशी आपल्याकडनं अपेक्षा ठेवून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय शिवा.